जय शंभूराजे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले R Marathi Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, WhatsApp चे डिलीट झालेले मेसेज रिकव्हर कसे करायचे ते आज आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, इथं पाहू शकता आपले दोन WhatsApp आहेत. हे जे WhatsApp उघडलं आहे एक नंबरचं, ते समजा माझं WhatsApp आहे आणि या इथे मला एक मैत्रिणीने माझ्या मेसेज केलेला आहे, ते डिलीट केलेले आहे. तर हे मेसेज आपण रिकव्हर कसे करायचे बघा. त्याआधी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे थोडे मेसेजेस करतो आणि डिलीट करतो. तर मी इथं एक मेसेज करतो हाय म्हणून. तर इथं मी हाय मेसेज केला आहे आणि हाय मेसेज आता हा तुम्ही पाहू शकतो दुसऱ्या WhatsApp मध्ये इथं आलेला आहे. तर हा मेसेज मी पहिल्या WhatsApp मधनं डिलीट करतो. तर इथं पाहू शकता मी इथं डिलीट करत आहे, डिलीट फॉर एव्हरीवन. तर इथं मी डिलीट फॉर एव्हरीवन केला आहे. तर इथं पण तो डिलीट झालेला आहे दुसऱ्या WhatsApp मध्ये. तर हा मेसेज तुम्हाला रिकवर कसा करायचा बघा. त्याआधी तुम्हाला एक सेटिंग ऑन करायची, तुम्हाला तुमच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. तर इथं पाहू शकता इथं सेटिंगचा एक ऑप्शन आहे, तुमच्या ह्याच्यातसुद्धा असं सेटिंगचा ऑप्शन असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली तुम्हाला नोटिफिकेशन्स म्हणून एक ऑप्शन असेल, त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मी गोल करून दाखवतो, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स सेटिंग म्हणून एक ऑप्शन लिहिलेलं असेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन हिस्ट्री म्हणून एक ऑप्शन असेल सगळ्यात वर, तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता एक ऑप्शन आहे, ते ऑफ आहे, तो तुम्हाला ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर मित्रांनो मी इथं परत WhatsApp ला जातो आणि मेसेज करतो आणि मेसेजला डिलीट करतो. तर मी इथं WhatsApp ओपन केलं आहे, इथं WhatsApp ला मी मेसेज करतो, हाय करतो. हायचा मेसेज केल्यावर इथं तुम्हाला दाखवतो दुसऱ्या WhatsApp मध्ये हा मेसेज आलेला असेल. तर इथं पाहू शकता हा आपल्याला मेसेज आलेला आहे. परत मी माझ्या आधीच्या WhatsApp वर जातो. तर इथं दोन WhatsApp आहेत आपल्यामुळे, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. इथं मी मेसेज करतो काही पण, तर इथं पाहू शकता इथं हा मेसेज आलेला आहे. आणि मित्रांनो, समजा तुम्हाला कोणी मेसेज केला, जसं की मी इथं एक मेसेज करतो आपल्या त्या WhatsApp ला, तर इथं मी काय पण मेसेज करतो. तर इथं मेसेज केला आहे आणि कट करतो आणि नोटिफिकेशन आली आहे तुम्हाला. आणि तुम्ही मेसेज बघायच्या आत जर तो मेसेज डिलीट झाला असेल तर तो कसा बघायचा बघा. तर मी पहिल्यांदा हा मेसेज होता तो डिलीट करतो, डिलीट फॉर एव्हरीवन इथं करून टाकतो, म्हणजे असं डिलीट होऊन जाईल. तर तुमच्या दुसऱ्या WhatsApp वर मी दाखवतो. तर इथं पाहू शकता आपण जो मेसेज केला होता तो पूर्णपणे डिलीट झालेला आहे. आता मी हा मेसेज कसा बघायचा आहे बघा. इथं पाहू शकता हे दोन मेसेज केलेला आहे डिलीट. जी तुम्ही पहिली सेटिंग केली होती मोबाईलमध्ये, त्या सेटिंगमध्ये तुम्हाला परत एकदा जायचं आहे. तर मी इथं सेटिंगमध्ये जातो आणि खाली नोटिफिकेशन्स, ॲडव्हान्स सेटिंग आणि नोटिफिकेशन हिस्ट्री. तर इथं पाहू शकता जे आपण पुढल्याने जे आपल्याला डिलीट केलेले मेसेज होते ते इथं शो होऊन जातील, तुम्हाला दिसतील. आणि खाली पाहू शकता तुम्हाला इन्स्टाचं पण मेसेज तुम्ही इथं पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये.